कालच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी आपल्या उत्पादन शुल्क विभागाचा खात्याचा कार्यभार स्वीकारल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये मद्याच्या परवाने जास्तीत जास्त दिले जावेत अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे. प्रथमतः आम्ही व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या या घोषणेचा जाहीर निषेध करतो. खरं तर या देशामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी नशाबंदी आवश्यक असल्याची बाब सांगितलेली होती, परंतु त्यांच्या विचारांना तिलांजली देऊन स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये या भारत देशामध्ये अक्षरशः दारूचा महापूर आणि ठिकठिकाणी मद्यालय उघडण्यात आलेली आहेत. यापूर्वीच्या सरकारमध्ये असणारे उत्पादन शुल्क मंत्री यांनी दारूबंदीच्या धोरणाला हरताळ फासून या ठिकाणी ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी नसताना शेकडो दारू दुकानांना परवानगी या अगोदरच दिलेली आहे. खरं तर लाडकी बहीणसारखी योजना या महाराष्ट्र शासनानं आणली आणि रामराज्य या देशामध्ये या राज्यामध्ये आणू अशा पद्धतीची घोषणा करून खरं तर आज सत्ता मिळवलेली आहे. परंतु अशा राक्षसी वृत्तीच्या घोषणा करून माननीय उत्पादन शुल्क मंत्री हे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं मध्यराष्ट्र करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचं हा हेतू खरं तर सफल होणार नाही, कारण आज आपण बघतो की शाळा महाविद्यालयाच्या धर्तीवरती युवकांना आणि विद्यार्थ्यांना खरं तर या व्यसनांचे दुष्परिणाम सांगणं गरजेचं आहे, त्यांच्यामध्ये परिवर्तन करण्याचं गरज आहे. परंतु या गोष्टीपेक्षाही दारूतून मिळणाऱ्या महसुलावरती या शासनाचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये डोळा आहे आणि या देशातील या राज्यातील पिढी उद्ध्वस्त झाली तरी चालेल, परंतु दारू दुकानांना जास्तीत जास्त परवानगी दिली पाहिजे अशा पद्धतीच्या सवंग लोकप्रिय असणाऱ्या घोषणा केल्या जात आहेत. खरं तर या शासनाला आम्ही सांगू इच्छितो, व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांच्या माध्यमातून काम करत असताना या महाराष्ट्रामध्ये व्यसनमुक्तीची चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये उभी केलेली आहे. त्याचबरोबर स्वर्गीय नरेंद्रजी दाभोळकर असतील, डॉक्टर अभय बंग असतील, स्वर्गीय अनिला उचट असतील यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीची व्यसनमुक्तीची चळवळ सुरू आहे किंवा चालवली जात आहे. आणि अशा पद्धतीच्या घोषणा करून खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये दारूचा महापूर शासन आणू पाहतंय, याचा निषेध करू तेवढं थोडं आहे. लोकांनी आता जागृत झालं पाहिजे आणि या सरकारला अशा पद्धतीच्या घोषणा खरं तर करण्यापासून प्रवृत्त केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये जी चळवळ सुरू आहे त्या माध्यमातून आम्ही सातत्यानं व्यसनमुक्तीला एक चळवळीला दिशा देण्याचं काम करतोय. या सरकारला आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आपण दारूतून मिळवलेल्या महसुलावरती कधीच आपलं म्हणजे हे राज्य श्रीमंत होईल पण हे राज्य सुखी होणार नाही, कारण आरोग्याचे जे दुष्परिणाम आहेत या ठिकाणी दारूच्या माध्यमातून होणारे अपघात असतील, घात असतील, महिलांच्या हत्या असतील, आत्महत्या असतील, ह्या सगळ्या दारूमुळे होत आहेत. आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि उत्पादन शुल्क मंत्र्यांना आवाहन करायचं आहे की दारूच्या महसुलातून जर आपण हे राष्ट्र समृद्ध करू इच्छित असाल, हे राज्य समृद्ध करू पाहत असाल तर ते राज्य श्रीमंत होईल पण सुखी होणार नाही. आणि म्हणून आम्हाला हे एवढंच सांगायचं आहे आपल्याला की रामराज्याचे स्वप्न दाखवून आपण जर सत्तेत आलेला आहात, परंतु अशा पद्धतीच्या राक्षसी वृत्तीच्या घोषणा करून या राज्याला आपण सुखी कधीच करू शकत नाही, एवढंच आम्हाला या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि या सगळ्या वाक्याचा, या घोषणेचा आम्ही व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करीत आहोत.